काही वेळाने ती बाहेर आली. अंघोळ केल्यामुळे खूप फ्रेश दिसत होती. तिला वाटत होतं ती रूममध्ये एकटी आहे म्हणून ती बाथरोब घालून आली होती. ती अजून पण तिच्याच धुंदीत होती. ती ड्रेसिंग टेबलजवळ येते आणि आरशात पाहते आणि एकदम शॉक होते, कारण तिला सोफ्यावर बसलेला वीरेन दिसत होता. वीरेन तर तिलाच पाहत होता. तिला आता काहीच सुचत नव्हतं काय करावं. ती तशीच बाथरूममध्ये पळून जाते. वीरेनला तिच्या वागण्याचं हसू येतं. बाथरूममध्ये आल्यावर वीरेन बेडरूममध्ये कसे काय? कदाचित इथेच असावे. मी नीट पाहायला हवं होतं. आता पस्तावा करून काय फायदा? तू नेहमीच तुझ्या धुंदीत असतेस. आता खाल्लीस ना माती? आणि मी आज अशी त्याच्यासमोर गेली. प्रज्ञा तू एक नंबरची वेडी आहे आणि आता पण अशी पळून आली. इथे कपडे पण नाहीये तुझ्याजवळ घालायला. हे देवा, असं माझ्यासोबतच का होतं? तोच तिला बाहेरून वीरेनचा आवाज आला. ती रागाने, हां काय आहे? अगं तुला कपडे हवे आहे ना? हे घे. ती दरवाजापर्यंत जाते आणि तिच्या मनात विचार करते, वीरेन बाथरूममध्ये आले तर? आणि ती थांबते. ती उघडत नाहीये हे बघून वीरेन तिला पुन्हा आवाज देतो. तशी ती गडबडून म्हणते, मला नकोय कपडे. अगं घे कपडे, अशी किती वेळ आतमध्ये राहणार आहेस? आणि तुला वाटत असेल तू दरवाजा ओपन केल्यानंतर मी आत येईल तर तसं काहीच होणार नाही. तिने दरवाजा ओपन केला तसे त्याने तिला कपडे दिले. ती पटकन दरवाजा बंद करून घेतला. ती कपडे पाहते तर त्याने तिला घेऊन दिलेला ड्रेसपैकी एक ड्रेस असतो. मॅडमनी एकदाही त्यांनी दिलेले कपडे घातलेले नव्हते, पण आता तिला घालावं लागणार होतं. थोड्या वेळाने ती बाहेर येते. वीरेन मोबाईलमध्ये पाहत होता. त्याचं लक्ष तिच्याकडे जातं आणि तो तिला भान हरपून पाहतो. त्याने दिलेला ड्रेस तिला खूप सुंदर दिसत होता. तो तिच्याकडे पाहत ब्युटिफुल म्हणतो. तशी तिने लाजून मान दुसरीकडे फिरवली. तिचं लक्ष आरशाकडे जातं तर त्या ड्रेसमध्ये प्रज्ञा एका बार्बीसारखी दिसत होती. ती तिलाच पाहण्यात गुंग होती. इकडे वीरेन हळूहळू चालत तिच्या मागे उभा राहिला आणि तिला घट्ट मिठी मारली. त्याच्या मिठीने ती घाबरली आणि बाजूला होण्याचा प्रयत्न करू लागली, पण त्याच्या ताकदीपुढे तिचा जोर लागत नव्हता म्हणून ती शांत तशीच उभी राहिली. त्याला हसू आलं. तो तिच्यासमोर येऊन उभा राहिला. प्रज्ञा खाली मान घालून उभी होती. तिचा चेहरा तो ओंजळीत घेतो तरी प्रज्ञा खाली पाहत होती. तो तिच्याकडे पाहत म्हणाला, प्रज्ञा मी तुला माझ्या मनात तुझ्याबद्दल किती प्रेम आहे हे सांगितलं, पण तू कधी सांगणार मला? मी खूप स्वप्न पाहिली आहे आपल्याबद्दल. मला तुझ्यासोबत पुन्हा देवा ब्राह्मणाच्या साक्षीने लग्न करायचं आहे. मला तू माझ्या आयुष्यात माझी बायको म्हणून पाहिजे आहे. मला तू माझ्या आयुष्यात बायको म्हणून हवी आहे. प्रज्ञा, आपण दोघं, आपलं बाळ. प्रज्ञा बाजूला होत, पण मी नाही प्रेम करत तुमच्यावर. वीरेनने तिला पुन्हा तिचा हात पकडून जवळ ओढले. प्रज्ञा विश्वास ठेव, मी खरं बोलतोय. आता प्रज्ञा त्याच्या डोळ्यात पाहत होती. त्याचे डोळे खूप काही सांगत होते. वीरेनने तिला कपाळावर किस केले तरी ती काही बोलली नाही. आता त्याचं लक्ष तिच्या गुलाबी ओठांकडे गेलं आणि तिला किस करू लागला. तशी ती शांत उभी होती. तो किस करून बाजूला झाला. प्रज्ञा त्याच्याकडे न पाहताच पळत खाली आली. तिचं हृदय 100च्या स्पीडने पळत होतं. तिचे ओठ थरथरत होते. तिला काहीच कळत नव्हतं.
ती शांत बसून विचार करत होती. तोच वीरेन तिच्या शेजारी येऊन बसला. प्रज्ञा, तू मला घाबरून अशी पळून का जाते? आणि लाजायची काहीच गरज नाहीये. त्या रात्री मी तुला पूर्ण उघडी पाहिली आहे. त्याच्या बोलण्याचा प्रज्ञाला राग येतो. ती रागाने त्याच्याकडे पाहते. आणि त्या दिवशी आपलं जे काही झालं ते कदाचित तुला आठवत नसेल, पण मला पूर्णपणे आठवत आहे. तिला त्याचा खूप राग आला होता. ती उठून जायला लागली, पण त्याने तिचा हात पकडून तिला थांबवलं. तोच त्यांना समोरून निलिमा आणि रामदादा येताना दिसले. तोच प्रज्ञाने त्याच्या हातातून तिचा हात काढला आणि शांत उभी राहिली. वीरेन त्या दोघांकडे पाहत, तुम्ही आज इकडे? असं अचानक? ते दोघं हसत, काही नाही, आम्ही सहजच आलो तुम्हाला भेटायला. वीरेन काही बोलेल तोच प्रज्ञा बोलली, तुम्ही इथे आलात आम्हाला आनंद झाला. निलिमा तिच्याकडे पाहत, तुला तर आनंद झाला पण तुझ्या नवऱ्याला आनंद नाही झाला वाटतं. वीरेन हसत, मला पण आनंद झाला तुम्ही इथे आलात तर. बरं आता आला आहात तर मुक्कामी राहा. वीरेन बोलला. ते दोघं पण तयार झालेत ते तिथे राहायला. वीरेनने मिठीकडून 2 रूम क्लीन करून घेतल्या. अशाच गप्पा मारतात. निलिमा प्रज्ञाकडे पाहत, चल आपण बाहेर राऊंड मारूया. आणि त्या दोघी बाहेर जातात. निलिमा मुद्दाम बोलायचं म्हणून प्रज्ञाला म्हणते, तुला माहिती आहे या गार्डनमध्ये जे रेड कलरची फुलं लावले आहे ना, ते सगळे वीरेन आणि माझ्या आवडीचे आहे. प्रज्ञा निलिमाचं बोलणं इग्नोर करत असते. पण मनात विचार करत असते की खरंच आहे गार्डनमध्ये फक्त रेड कलरची फुलं आहे. असंच बोलत बोलत त्या आत आल्या. प्रज्ञा रागात दिसत होती. वीरेनचं सगळं लक्ष प्रज्ञाकडे होतं. त्या दोघी हॉलमध्ये येऊन बसतात. ती निलिमाकडे पाहत, मला बाहेर जायचं आहे, तुम्ही गप्पा मारा, मी येईल 4-5 तासात घरी. एवढं बोलून ती रूममध्ये निघून गेली. वीरेन पण तिच्या मागे गेला. तो तिच्या मागे गेला म्हणून निलिमाला त्याचा राग आला. ती रूममध्ये येताच तिचा हात पकडून तिला जवळ ओढले. प्रज्ञा, हे काय आता तुला कुठे जायचे आहे? ते मी कवितासोबत बाहेर जाणार होती. एक्झाम संपली तर आम्ही दोघांनी मिळून प्लॅन केला आहे. बरं ठीक आहे, तू तुझं आवर, मी सोडतो तुला. ती त्याच्याकडे रागाने पाहत, मी जाईल माझी माझी, तुम्ही मला सोडायचे कष्ट घेऊ नका. तिच्या बोलण्यातून आता स्पष्ट झालं होतं तिला खूप राग आला आहे. प्रज्ञा अशी का बोलत आहे? ती निलिमा तुला काही बोलली का? ती निलिमा आणि तुम्हाला तर सेम कलर आवडतो ना रेड, म्हणून तुम्ही गार्डनमध्ये सगळी रेड कलरची फुलं लावली आहे ना? तिचं बोलणं ऐकून त्याला हसू आलं. तो त्याच्या कपाळावर हात मारत, निलिमा बोलली म्हणून हिला त्रास होतोय आणि राग पण आलाय. त्याने पुन्हा तिला जवळ ओढलं आणि तिच्या डोळ्यात पाहत म्हटला, अगं मला रेड कलर खूप आवडतो म्हणून गार्डनमध्ये रेड कलर आहे आणि मला माहिती नव्हतं की निलिमाला पण रेड कलर आवडतो. आता तू सांगितलं म्हणून मला कळालं. आणि मला रेड कलर आवडतो म्हणून मी तुझ्यासाठी जे काही कपडे आणले आहेत त्यात रेड कलरचे जास्त कपडे आहेत.
ती मनात विचार करत, अरे खरं तर बोलत आहे हे, कारण त्यांनी आणलेल्यांपैकी बरेच कपडे रेड कलरचे आहेत. बरं तुमचं बोलून झालं असेल तर मला सोडा, मला जायचं आहे. त्याने तिला सोडलं पण तो म्हणाला, मी सोडतो तुला. प्रज्ञा तिचं आवरते तोपर्यंत वीरेन तिथेच बसलेला होता. ती बाहेर आली तसा तिचा हात पकडून तिला खाली घेऊन आला. त्या दोघांना तसं बघून निलिमाला खूप राग आला आणि ते दोघं जायला निघाले. आज तो स्वतः तिला सोडायला आला होता. ड्रायव्हर असून त्याने ड्रायव्हरला सुट्टी दिली होती. ती विचार करत होती तोच तिला कॅडबरी खायची इच्छा होते. ती वीरेनकडे पाहत, मला कॅडबरी खायची आहे. वीरेन हसून, बरं ठीक आहे, जाऊन घेऊन ये. आणि त्याने गाडी थांबवली. तिचा राग अजून पण गेला नव्हता. ती रागाने त्याच्याकडे पाहत, तुम्ही जाऊन घेऊन या माझ्यासाठी. वीरेनला हसू येतं आणि तो तिच्यासाठी कॅडबरी घ्यायला खाली उतरतो. तिचा तर विश्वासच बसत नव्हता. तो तिच्यासाठी कॅडबरी घेऊन आला. तिला खूप आनंद झाला. ती आनंदाने खाऊ लागली. त्याला तिचं हसू येत होतं. तो तिच्याकडे पाहत होता. तोच तिचं लक्ष त्याच्याकडे जातं. ती त्याच्याकडे पाहत, तुम्ही खाणार? तो नाही म्हणतो. ती खात असताना कॅडबरीचा एक तुकडा तिच्या ओठांच्या खाली चिटकलेला असतो. वीरेनचं लक्ष तिच्याकडे जातं आणि तो हसून पुन्हा गाडी थांबवतो. ती गोंधळून, आता का गाडी थांबवली? तसा तो तिच्याजवळ जाऊन तिच्या ओठांच्या खाली लागलेला तुकडा खातो आणि तिच्या डोळ्यात पाहत म्हणतो, यासाठी गाडी थांबवली. प्रज्ञा तर लाजून लाल होते. तो पुन्हा गाडी स्टार्ट करतो. असंच बोलत बोलत ते कविताच्या घराजवळ पोचतात. ती खाली उतरणार तोच वीरेन तिचा हात पकडून, तुझं काम झालं की मला फोन कर, मी तुला घ्यायला येईल. ती काही न बोलता निघून गेली. कविता आणि तिने पूर्ण दिवस एन्जॉय केलं. त्या वेळेत वीरेनचे 7-8 कॉल येऊन गेले, पण कविता असल्यामुळे तिने रिसीव्ह नाही केले. ती त्याला मेसेज करून टाईम सांगितला तसं त्याने फोन करायचं बंद केला. तिने सांगितलेल्या वेळेप्रमाणे तो तिला घ्यायला आला होता. ती त्याच्याकडे पाहत, इथून माझं घर जवळ आहे. लग्न झाल्यापासून मी माझ्या घरच्यांना भेटली नाही. मला भेटायचं आहे. वीरेन शांतपणे तिचं बोलणं ऐकत होता. तो काहीच बोलला नाही आणि गाडी स्टार्ट केली. पण गाडी ज्या दिशेने जात होती त्या दिशेला तिचं घर होतं. तिला आता खूप आनंद होतो. काही वेळाने तिच्या घराजवळ पोचतात. ती तर एवढी हॅपी असते की पळतच आत जाते. आत येऊन, आई, राही, आजी कुठे तुम्ही? तिचा आवाज ऐकून त्यांना पण खूप आनंद होतो. राही तर पळत येऊन तिला घट्ट मिठी मारते. तिचं लक्ष तिच्या घराकडे नसतं. ती राहीशी बोलून तिच्या घराकडे पाहते तर घरात बऱ्याच नवीन वस्तू दिसत होत्या. ती आजीला मिठी मारत, आजी तू कशी आहेस? मी छान आहे. आणि तू? मी पण मस्त. आता तिची आई पण ठणठणीत बरी झाली होती. प्रज्ञा आईला मिठी मारत, आई तू कशी आहे? तुला आता त्रास तर नाही ना होत? प्रज्ञा, मी आता ठीक आहे आणि मला अजिबात त्रास नाही होत.
तिची आई तिच्याकडे पाहत, प्रज्ञा कधीचं विचारू विचारू तुला विचारायचं राहिलं बघ. अगं तू एवढे पैसे कुठून आणले? असं काय काम करते तू त्याचे तुला एवढे पैसे मिळतात? प्रज्ञा तू वाईट काम तर नाही ना करत आहे? अगं आई नाही, तसं काहीच नाहीये. विश्वास ठेव तुझ्या मुलीवर. प्रज्ञा आईला खरं खरं सांग. आता प्रज्ञा पण गोंधळली असते. विचार करत असते, काय झालं प्रज्ञा, तू का बोलत नाहीये? प्रज्ञा माझ्याकडे बघ आणि मला सांग तू असं काय काम करते त्याचे तुला एवढे पैसे भेटत आहे? तोच दरवाजातून आवाज येतो, मावशी प्रज्ञा काहीही चुकीचं काम करत नाहीये. सगळे आवाजाच्या दिशेने पाहतात तर समोर वीरेन उभा होता. तो आत येतो आणि सोफ्यावर बसत म्हणतो, मावशी मी वीरेन चौधरी, प्रज्ञा ज्या ऑफिसमध्ये काम करते तिथला बॉस आणि हे सगळे पैसे मी तिला दिले आहे. इकडे प्रज्ञाला टेन्शन येत होतं की वीरेन काय बोलेल. मावशी खरं तर प्रज्ञामुळे आमच्या कंपनीला खूप फायदा झाला म्हणून हे सगळे पैसे मी तिला दिले. आता त्याचं बोलणं ऐकून आईला खरं वाटतं. सर तुम्ही खूप मदत केली माझ्या मुलीची. आज तुमच्यामुळे माझी तब्येत चांगली झाली. तोच राही प्रज्ञाजवळ येऊन, ताई मी तुला खूप मिस केलं तू नव्हती तर. राही मी पण तुला खूप मिस केलं. बरं तुझं स्कूल कसं सुरू आहे आणि अभ्यास पण सुरू आहे ना? ताई माझी स्कूल एकदम मस्त आहे. ताई तुला माहिती आहे मी खूप छान छान कपडे घेतले, स्कूलमध्ये लागणाऱ्या गोष्टी पण घेतल्या. बराच वेळ बोलून ती सगळ्यांना भेटून त्याच्यासोबत जायला निघाली. गाडी निघताच तिने विचारलं, तुम्हाला माझं घर इथे आहे हे कसं माहिती? अगं ते तुला त्या दिवशी जास्त झाली होती. त्या दिवशी तू बडबड करत होती माझं घर इथेच आहे. आणि जाताना तू मला तुझं घर दाखवलं होतं. पण मला तर काहीच आठवत नाहीये. वीरेन हसून, तसं तर तुला पहिली रात्र पण आठवत नसेल तसं. तिने त्याच्याकडे रागाने पाहिलं. तो अजून पण हसत होता. आता तिला त्याचा खूप राग आला आणि ती बाहेर पाहायला लागली. बाहेर बघून तिच्या लक्षात आले आणि तिने त्याला पुन्हा प्रश्न विचारला, आता कुठे जातोय का आपण? हो आपण दोघं डिनर करायला जातोय. पण आपल्या इथे तर तुमचे भाऊ आणि वहिनी आली आहे ना, मग आपल्याला असं बाहेर जेवण करून घरी जाणं ते चांगलं नाही वाटणार. प्रज्ञा तू त्यांची काळजी करू नकोस आणि त्यांनी आपल्याला सांगायला पाहिजे होते आम्ही आज तुमच्याकडे येणार आहे ते. असे डायरेक्ट आल्यामुळे आपण का त्यांच्यासाठी आपले प्लॅन चेंज करायचे? आता प्रज्ञा शांत बसली होती. तिला माहिती होतं आता समजावून काहीही उपयोग होणार नाही. तोच गाडी एका हॉटेलजवळ येऊन थांबते. ते दोघं आत येतात. त्याने त्या दोघांसाठी हॉटेलमधील सगळ्यात उंच फ्लोअर बुक केला होता. तिथून पूर्ण शहर दिसत होते. खूप सुंदर प्रकारे सजवलं होतं सगळं. तिला खूप आवडत होतं पण ती काहीच बोलली नाही. तिथे सगळं काही प्रज्ञाला आवडणाऱ्या गोष्टी होत्या. ती त्याच्याकडे पाहत, सगळ्या माझ्या आवडीच्या गोष्टी आहेत. पण तुम्हाला माझ्या आवडीनिवडीबद्दल कसं माहिती? वीरेन हसून, मला आवडणाऱ्या व्यक्तीबद्दल मला सगळं माहिती असतं. प्रज्ञा काहीच बोलत नाही. इकडे तिकडे पाहत होती. तिच्या मनात निलिमाबद्दल प्रश्न पडतो. ती विचार करत निलिमाबद्दल विचारू का? आणि शेवटी हिंमत करून ती विचारते, ते मला तुम्हाला काहीतरी विचारायचं आहे. वीरेन हसून, हां विचार ना, त्यात एवढे घाबरायचे कारण काय आहे? ते निलिमा आणि तुमच्यामध्ये. त्याला समजतं तिला काय विचारायचे आहे ते. निलिमा आणि मी एकाच कॉलेजला एकाच क्लासमध्ये होतो. हळूहळू आमचं प्रेम होत गेलं.
पण त्यानंतर मी पुढील शिक्षणासाठी बाहेर निघून गेलो आणि त्या वेळेत तिने माझा भाऊ सुनील त्याच्याशी लग्न केलं. तो पुढे बोलणार तोच तिने हात दाखवून त्याला थांबवलं. त्याला हसू आले की तिला अजिबात ऐकायचं नाहीये. ती उठून उभी राहिली आणि तिथून पूर्ण शहर पाहू लागली. खूप सुंदर दिसत होतं तिथून. तो पण तिच्याजवळ येतो आणि तिचा हात पकडून तिला चेअरवर बसवतो आणि तो पण तिच्या शेजारी बसतो. प्रज्ञा तर इकडे तिकडे पाहत होती, त्याच्याकडे मुद्दाम लक्ष देत नव्हती. त्याने तिचा हात हातात घेतला आणि त्यावर त्याचे ओठ टेकवले. I love you Pragya, मी खूप प्रेम करतो तुझ्यावर. त्याचं बोलणं ऐकून तिला मनातून खूप आनंद झाला, पण ती काहीच बोलली नाही. ती त्याच्याकडे पाहत, मला भूक लागली आहे, जेवायचं का? तिचं बोलणं ऐकून वीरेनला वाईट वाटलं, पण तो नॉर्मल होत. हो. आणि ते दोघं खायला लागतात. जेवण झाल्यावर ते घरी जायला निघतात. त्यांना घरी यायला उशीर होतो, तोपर्यंत बाकीचे झोपून गेलेले होते. फ्रेश होऊन हे दोघं पण झोपून जातात. सकाळी प्रज्ञा तिचं आवरून सगळ्यांना बाय बोलून कॉलेजला निघून जाते. आता कविताने तिला कारमधून उतरताना पाहिलं होतं. ती येताच कविता तिचा हात पकडून तिला बाजूला घेऊन जाते. प्रज्ञा, तू आज कोणाच्या कारमध्ये आलीस आणि मला आता कुठलेच बहाणे नकोय, खरं खरं सांग. आता प्रज्ञा पण विचार करते, कधी ना कधी हे माहिती पडणारच आहे, त्यापेक्षा आताच सांगते. आणि ती तिला सांगते, अगं मी हे सगळं माझ्या आई आणि आमच्या फॅमिलीसाठी केलं. तुला तर माहिती आहे आईची तब्येत किती खराब होती, म्हणून मी तिच्यासाठी लग्नाचा करार केला. तो करार 1 वर्षासाठी आहे, त्यानंतर मी मोकळी. ठरल्याप्रमाणे मी ज्यांच्याशी लग्न केलं तेच मला सोडायला येतात. कविता तिच्याकडे मोठे डोळे करत पाहत म्हणते, अगं तू काय बोलते, माझा या गोष्टीवर अजिबात विश्वास नाहीये. कविता, मी खरं बोलते. बरं, पण तू लग्न कोणासोबत केलं आहे? कविता, मी तुला काही सांगू शकत नाही मी कुणाशी लग्न केलं आहे. प्रज्ञा, तू जे केलंस ते मावशींसाठी केलं, पण मला तुझी काळजी वाटते, म्हणजे असं तू दुसऱ्या व्यक्तीसोबत, तुला तिथे काही त्रास वगैरे तर नाही ना? कविता, मला तिथे कुठल्याच गोष्टीचा त्रास नाही. बरं चल आता लेक्चर चालू होईल. आणि त्या निघून गेल्या. नंतर त्यांनी हॉरर मूवी पाहिला आणि सोबतच घरी आल्या. फ्रेश होऊन जेवण करून लवकरच झोपून गेल्या. पण काल रात्री तिने कवितासोबत मन नसताना हॉरर मूवी पाहिला होता, त्यामुळे तिला झोप लागत नव्हती. ती वीरेनकडे पाहते तर तो निवांत झोपला होता. ती विचार करते, आता त्यांच्या शेजारी जाऊन थोडं अंतर ठेवून झोपते आणि ते उठायच्या आधी मी उठते, म्हणजे त्यांना समजणार नाही. ती त्याच्याजवळ सरकली आणि झोपायचा प्रयत्न करू लागली. तिला झोप तर लागली, पण रात्री कधी त्याला मिठी मारून झोपली तिचं तिला पण कळलं नाही. सकाळी तिला जाग आली तर ती त्याला घट्ट मिठी मारून झोपली होती. ती पटकन बाजूला होते आणि विचार करत, प्रज्ञा काय हे, असं कसं त्याला मिठी मारून झोपू शकते तू? पण चल आता आवर पटकन, नंतर कळेल त्याला. ती घड्याळाकडे पाहते तर 6:30 वाजले होते. ती विचार करत, मी तर सकाळी 5 वाजेचा अलार्म लावला होता, मग वाजला कसा नाही? आणि त्याच्याकडे बघून, याने तर बंद केला नसेल ना? आणि त्याला समजलं की मी त्याला मिठी मारून झोपली होती तर तो काय विचार करत असेल माझ्याबद्दल?
ते सोड सगळं, तुझं आवर पटकन. ती आवरायला निघून गेली. इकडे वीरेनला पण जाग आली. त्याने आजूबाजूला पाहिलं तर त्याला प्रज्ञा दिसली नाही. पण त्याच्या चेहऱ्यावर गोड स्माईल आली. तोच प्रज्ञा तिचं आवरून बाहेर आली. त्याच्याकडे लक्ष गेलं. तो गालातल्या गालात हसत होता. याला काय झालं हसायला? तिचे विचार झटकून ती तिचं आवरत होती. वीरेन तिच्याकडे पाहत, रात्री झोप झाली की नाही? त्याचा प्रश्न ऐकून ती गोंधळली. त्याच्याकडे पाहते तर तो हसत असतो. ती मनात विचार करत, म्हणजे याला माहिती असेल का मी याला मिठी मारून झोपली होती ते? ती काहीच बोलत नाही आणि तिचं आवरून कॉलेजला निघून जाते. त्या दोघी लेक्चर करतात आणि लंच ब्रेकनंतर कॅन्टीनला येतात. पराग कविताला हाय करतो. कविता पण त्याला हाय करते. तुमची काही हरकत नसेल तर मी इथे बसू का तुमच्यासोबत? कविता हसून, अरे बस ना, आणि यात काय हरकत असेल आमची, तू बस. तसं प्रज्ञाने तिच्याकडे रागाने पाहिलं. कविता तिच्या कानात हळूच बोलत, अगं तो तसा वागला म्हणून आपण पण तसंच वागायचं का? त्या पण खाली बसतात. अशाच त्यांच्या गप्पा चालू असतात. परागला फोन येतो म्हणून तो साईडला जाऊन बोलत असतो. प्रज्ञा, ते मला तुला एक विचारायचं आहे. हां विचार ना. ते तू लग्नाचा करार तर केला आहे, पण त्यात तुम्ही जवळ तर नाही ना येत? नाहीतर पुढे जाऊन प्रॉब्लेम व्हायचा. नाही कविता, असं काही नाहीये त्यात. हां तेच ते, मला तुझी काळजी वाटत आहे ना म्हणून मी विचारलं तुला. पण प्रज्ञा नाही बोलताना तिला आठवतं त्यांच्यात काय झालं आहे ते. बरं चल आता लेक्चर नाहीये, घरी जाऊया आणि त्या घरी जायला निघाल्या. दुसऱ्या दिवशी निलिमा पुन्हा प्रज्ञाला भेटायला आली. प्रज्ञा बेडरूममध्ये बुक वाचत होती. निलिमा तिला अशाच इकडच्या तिकडच्या गोष्टी सांगत होती. आता प्रज्ञाला पण कंटाळा आला होता. निलिमा तिच्याकडे पाहत, मला माहिती आहे वीरेन आणि तुझं लग्न एक करार करून झालं आहे. तिचं बोलणं ऐकून प्रज्ञा एकदम शॉक लागल्यासारखी निलिमाकडे पाहते. आणि मला हे पण माहिती आहे की तुला वीरेन आवडतो आणि कदाचित वीरेन तुझ्याशी प्रेमाने वागत जरी असला तरी त्याने करार करून लग्न केलं आहे. करार संपला की तुझं काय होईल याचा तू कधी विचार केलाय का? पण तुम्ही हे सगळं मला का सांगताय? आणि जर तुमचं वीरेनवर प्रेम असतं तर तुम्ही त्याच्या भावाशी लग्न नसतं केलं. प्रज्ञाचं बोलणं ऐकून निलिमाला खूप राग येतो. तुला वीरेनसोबत राहून किती दिवस झाले गं? तुझ्यापेक्षा मी वीरेनला जास्त ओळखते आणि तो कसा आहे हे मला चांगलंच माहिती आहे. मुलींचा असा वापर करून घ्यायचा आणि नंतर सोडून द्यायचं हे तर त्याचं आधीपासूनच आहे. तसं तुझ्या बाबतीत पण होऊ शकतं. आता प्रज्ञाचं डोकं चालायचं बंद झालं होतं. तिचे डोळे काठोकाठ भरून आले होते. तिला आता खूप त्रास होत होता. निलिमाचं लक्ष तिच्याकडे जातं. निलिमा हसून मनात म्हणते, काम झालं आणि ती निघून जाते. बाहेर आल्यावर निलिमा म्हणते, वीरेन माझा नाही झाला तर कुणाचाच नाही होणार आणि ती निघून जाते. इकडे प्रज्ञा खूप रडत असते. काय करावं आणि काय नाही तिला कळत नाही. निलिमाच्या बोलण्यामुळे प्रज्ञाचा काय निर्णय असेल बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.